केसावर फुगे, फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, कलर कलरचे फुगे, रंगीत रंगीत फुगे, लाल घ्या, पिवळा घ्या, निळा घ्या, गुलाबी घ्या, घ्या घ्या केसावर फुगे.
अरे गण्या, मस्त मस्त फुगे आले. लाल कलर तर माझ्या फेवरेट आहे लेका, मी लाल फुगा घेतो.
हो घे ना, मी बी घेतो. घरी जातो, घरून केस मागतो आजीले आणि मी बी फुगा घेतो. मले निळा कलर आवडते, ब्ल्यू कलर. मी ब्ल्यू कलरचा फुगा घेईन. चाल मग चंदू, पटकन जाऊ. लाल कलरचे फुगे तर मले दोनच दिसून राहिले. चाल मग पटकन जाऊ, केस घेऊन येऊ अन घेऊन घेऊ फुगे. नाही तर अजून कोणी येईन गावातले लेकरं तर घेऊन घेईन, आपल्यासाठी राहणार नाही मग.
नाही रे, लय सारे राहते काकाजी जवळ, फक्त ते फुगून ठेवते दाखवाले का ह्या ह्या कलरचे फुगे आहे बा. हा त्या थैल्यात लय मोठे फुगे असन, मग फुगू फुगू देते ना. आपण जर म्हटला मले लाल कलरचा फुगा पाहिजे, हिरवा कलरचा फुगा पाहिजे, काळा कलरचा फुगा पाहिजे, तर बरोबर थैल्यातून काढते आणि फुगून देते. ते जे लटकून ठेवले आहे ना ते फक्त नमुना होय आपल्याला दाखवायला.
अच्छा असं आहे काय, सॅम्पल नाही?
हो चाल मग आता पटकन जाऊ आणि घेऊन येऊ केस.
हो चाल मग. फुगेवाले फुगे घ्या फुगे, कलर कलरचे फुगे, रंगीत रंगीत फुगे, लाल घ्या, पिवळा घ्या, निळा घ्या, काळा घ्या, घ्या घ्या रंगीत रंगीत फुगे, केसावर फुगे घ्या रे बाबू, केसावर फुगे. फुगे नाही पाहिजे काय?
पाहिजे ना काकाजी, फुगे पाहिजे आम्हाला. माझ्यासाठी ठेव जा बरं तो लाल कलरचा फुगा, मला लाल कलर आवडते.
घेऊन ये ना केस, घेऊन ये, जाय मग पटकन घरी जाय, आईले केस माग अन घेऊन ये केस. हा देतो मग तुले मी लाल कलरचा फुगा.
ठेव जा काकाजी, मी पटकन घरी जातो आणि घेऊन येतो केस.
हो घेऊन ये ना तू, गावातच आहे मी, घेऊन ये तू. लय मोठे केस आणजो. हो काकाजी, आम्ही लय मोठे केस आणतो.
चाल मग गण्या, केस आणायला जाऊ.
हो चाल ना.
फुगेवाला आला, फुगेवाला, फुगे घ्या फुगे, आपल्या गावात फुगेवाला आला.
फुगेवाला आला, फुगे घ्या फुगे, रंगीत रंगीतचे फुगे. अरे जमलं इचिन, लेकरच चालले फुगे फुगे करत. आता येते लेकर मग केस घेऊन. आजी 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 कुठं आहे तू?
काय रे गण्या, काय झालं, काऊन ओरडून राहिला? हा काय पाहिजे आता?
आजी केस दे ना, केस पाहिजे मले, दे बरं पटकन केस.
केस पाहिजे? आता काय करायचं आहे तुले? हा केस कायले पाहिजे आता? समजत नाही बा तुय. हा कधी पैसे मागत, कधी खावाचं मागत, हा आणि आता हे केस कायले पाहिजे?
आजी गावात फुगेवाला आला, केसावर फुगे, मस्त रंगीत रंगीतचे फुगे आणले, दे ना मग केसावर घेतो ना मी फुगे, दे ना आजी लवकर दे मले केस काढून. कुठं ठेवतो तू सांग बरं, कुठं ठेवतो तू केस भांग करून?
अच्छा, फुगे घ्यायला पाहिजे काय केस? तर एक काम करतो मी कनी तुले थोडेसे केस देतो आणि तू तेवढ्याच केसात तीन फुगे मागजो, एक तुयासाठी, एक परीसाठी आणि एक लक्ष्मीसाठी. हा पहिलेच सांगून ठेवतो मी, नाही तर तू एक फुगा घेऊन येशील तर तुले मार बसन. हा चांगल्यानं ऐकून घे काय म्हणून राहिली मी तर. किती फुगे? तीन फुगे तिघा जणासाठी.
बरं ठीक आहे ना, घेऊन येईन ना मी तीन फुगे. पहिले केस तर दे मले, लय मोठे केस देजो.
लय मोठे कायले पाहिजे रे केस? हा थोड्याशाच केसात फुगे देते, फक्त ते मागते. हा फुगेवाला काकाजी म्हणन ना अजून केस आण, तर नाही आहे म्हणा, एवढेच केस आहे, देशील तर द्या म्हणा, नाही तर नका देऊ. मग देते बरोबर तसं म्हटल्यावर. हा तर घेऊन येतो मग, चाल मग तुला केस काढून देतो.
बरं चाल, दे काढून.
हो हो.
केसावर फुगे, फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, रंगीत रंगीत फुगे, कलर कलरची फुगे, काळा घ्या, हिरवा घ्या, निळा घ्या, लाल घ्या, गुलाबी घ्या, घ्या घ्या, केसावर फुगे, रंगीत रंगीत फुगे. आजी दे ना लवकर केस, चालला जाईन ना फुगेवाला, दे ना पटकन, कुठं कुचकून ठेवतं तर दे बरं काढ.
अरे थांब ना रे, इथंच खोचून ठेवले, देतो ना. हा थांब थोडासा. देऊन द्या ना जी काकाजी, देऊन द्या ना, एवढेच केस आहे, देऊन द्या दोन फुगे.
नाही ना बाई, तेवढ्या केसात दोन फुगे नाही येत, आणखी आणा केस, पा कुठं असन तर मी थांबतो, मी कुठं नाही जात. पा तुम्ही घरात केस पा अन घेऊन या, मी इथंच आहे.
नाही आहे ना काकाजी, देऊन द्या ना, दोन लेकरं आहे, भांडणं होईन लेकरायमध्ये, ह्या त्याले नाही देणार आणि तो याले नाही देणार, त्याच्यानं म्हटलं देऊन द्या. काय तुम्ही बी लेकरामध्ये भांडणं लावता.
अं, देऊन द्या ना काकाजी, दोन फुगे देऊन द्या. आता दोन लेकरं आहे, दोघांमध्ये भांडणं होईन. केस राहिले असते तर दिले असते, पण आता केसच नाही आहे ना, अन केस ठेवून करन तरी काय. नाही ना भाऊ, केस पाहणं, केस थोडीशीच आहे, तेवढ्या केसात मलेच नाही परवडत ना. हा दोन फुगे नाही आहेत, एक फुगा देतो मी. बरं जाऊ द्या, एक काम करा, दोन फुगे देऊन द्या, मी पैसे देतो तुम्हाला एका फुग्याचे. नाही नाही, पैशानं विकत नाही आपण फुगे, केसावरच विकतो, पैसे गिसे नाही पाहिजे. केस पहा केस बाई, पहा ना घरात, हा असन कुठं ता ना थोडेसे केस अजून एवढेच घेऊन या, तुमच्या हातात आहे ना तेवढे अजून घेऊन या.
नाही आहे ना जी काकाजी, आता नाही आहे ना केस, काय तुम्ही बी आ देऊन द्या दोन फुगे.
अं, बरं बा घेऊन घ्या. घे रे बाबू, कोणता कलरचा पाहिजे तुले? हा कोणत्या कलरचा फुगा देऊ?
मला लाल कलरचा पाहिजे आणि गुलाबी कलरचा, दोन द्या. बाबू हनी दे बरं त्या काकाजीले केस देऊन दे. हो आई, देऊन दे केस काकाजीले.
हनी एक फुगा बनीले देऊन द्या, झोपलाय ना तो, त्याच्यासाठी ठेवजो, नाही तर मग दोन्हीचे दोन्ही फोडून टाकजो. हा फोडशील काय?
नाही बाबा, एक फुगा देईन ना मी, बनीले देईन.
हो तेच म्हटलं, कोणत्या कलरचा फुगा घेतो तू? हा गुलाबी घेतो का लाल घेतो?
बाबा मी लाल कलरचा घेतो, गुलाबी देऊन द्या तुम्ही बनीले.
बरं आशा घे बरं तो गुलाबी कलरचा फुगा घे आणि ठेवून दे साईडनं, नाही तर ह्या बदमाश आहे फोडून टाकन दोन्हीचे दोन्ही. तो उठल्यावर देजो त्याले.
हो.
गेला बापा फुगेवाला. किती असाले पाहिजे ते काकाजी, हा किती मोठे केस होते तरी म्हणे अजूनच पाहिजे, अजूनच आणा. कुठून द्या बापा हा एवढे मोठे केस दिले तरी.
अं त्याचं मनाचं कामच आहे. हा आता त्याचा धंदा आहे, त्याच्यावरच आहे ना केसावर. अन केस किती महाग खपते माहिती आहे आता तुले? चार हजार रुपये किलो.
बापरे, चार हजार रुपये किलो. मग केसच जमा करणं परवडते हा फुगे आणि फागे घेतल्यापेक्षा.
अ पण केस जमा करून विकाले कुठं जाशील? हा आपलीकडे केस विकत नाही घेत ना. एक तर केसावर फुगे देईन, नाही तर केसावर कप देईन. हा त्याच्याशिवाय देते तरी काय, काहीच नाही.
हो ते तर आहे, आपलीकडे केसावर अं, पैसे नाही देत, भांडेन फुगेन फागेत देत राहते.
अं, बनव बरं मग आता मस्त चहा बनव, गोड बनवजो.
अं, ठीक आहे ना, बनवतो.
हो अद्रक टाकून बनव आणि गुळाचा बनवजो. गुळ आहे ना घरी?
हो हो आहे ना.
बरं बनव मग.
चाल रे हनी, चाल घरात, नाही तर जाशील इकडच्या इकडे गावात खेळाले. अन तू जाय ना आई, तू घरात जाय, मी येतो थोड्या वेळानं, मी थोडासा खेळतो आता. बरं जास्त दूर नको जाऊ मग, हा इच्छा इथंच खेळ अंगणात. अं, नाही आई, मी जास्त दूर नाही जात, इथंच खेळतो मी अंगणात. पहिले माझा फुगा तर देऊन दे लाल कलरचा. अमाय हो गळ्या पाय, मी बी लाल कलरचाच फुगा घेऊन चालली होती आता. बरं घे बा तुया लाल कलरचा फुगा. बाबा केस पाहिजे मला, द्या ना केस, द्या ना लवकर काढून द्या ना बाबा, केस द्या ना मला, नाही तर चाललं जाईन फुगेवाला.
बाई राणी आईले माग ना बेटा. हा आई ठेवते केस कोणत्या पन्नीत ठेवते तर मले काही माहित नाही, माग ना आईले.
तुम्ही म्हणा ना, आई ऐकूनच नाही राहिले. मी आईला म्हटलं आई केस दे केस दे, तर ऐकतच नाही आई.
रुपा, अ रुपा काय करून राहिले? मग करजो काम, पहिले इले केस काढून दे बरं, चालला जाईल नाही तर फुगेवाला.
आई दे ना केस लवकर. देतो ना बाई, थांब ना थोडीशी. हा नाव धीर नाही तुले, आई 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 हाय ना आता तो फुगेवाला गावातच. दे ना मग लवकर, चालला जाईन तर. दोन मिनिट देतो ना काढून, हात तर धू दे मले, पिठाचे हात आहे. हा कामही नाही करू देत.
मग बनवजो ना पोळ्या. हा पहिले इले केस देऊन दे, मग पीठ भिजवत बस.
हो हात धुवूनच राहिली मी, देतो काढून.
फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, रंगीत रंगीत फुगे, कलर कलरचे फुगे. हिरवा घ्या, काळा घ्या, निळा घ्या, लाल घ्या, गुलाबी घ्या, रंगीत रंगीतचे फुगे घ्या, केसावर फुगे.
आई दे ना पटकन केस, पाय बरं चालले ते काकाजी तिकडे, आपल्या घराजवळ होते, गेले असं आता समोर. बरं घे केस, हा लय मोठे केस आहे, चार फुगे मागजो, नाही तर घेऊन येशील एक.
एवढे मोठे केस कायले देतं मग रुपा? हा ठेवून दे अर्धे केस, मग कप गिपवाला येते तर कप घेऊन घेजो. लेकरायले काय ठगवतेत ना फुगेवाले. हा एवढं समजते काय लेकरायले? एवढे मोठे केस देऊन राहिली, थोडेसे दे आणि अर्धे ठेवून दे.
बरं अर्धेच देतो तुले, तर दोन फुगे मागजो हा. दोन फुगे द्या म्हणा. अं, मागून पाहि नाही मी, दोन दिन तर दोन आणन, नाही तर मग एकच आणन. बरं ठीक आहे ना, एकच घेऊन ये जो, पण म्हणून तर पाहिजो दोन द्या म्हणून. हा दोन दिन तर तूच खेळजो, हा तुझ्याचसाठी म्हणून राहिली ना मी. बरं दे मग अर्धे केस दे ना अर्धे केस राहू दे. हो हो.
आई एवढीचे केस?
घेऊन जा ना, देते ना बाई राणी, देते दोन फुगे देते आरामात तुले, जाय मग.
बरं येतो मग आई मी फुगे घेऊन. हो हो ये.
द्या ना जी काकाजी, द्या ना तीन फुगे, तीन फुगे पाहिजे मले, दोन नाही पाहिजे. बाबू तीन नाही येत ना, घरी जाय तू आणि घरून मागून आण केस. जाय बरं तू यायले मागून आण. हा हाय किती ते थोडेसे केस आहे आणि तीन फुगे मागतो तू. हा तीन नाही येत, दोन येते. दोन देऊ काय? हा सांग, दोन देतो मी. नाही ना काकाजी, दोन नाही पाहिजे, तिघ जण आहे ना आम्ही, दोन बहिणी एक भाऊ. एक भाऊ आहे तो तो लहान आहे, तो नाही खेळत. द्या ना जी काकाजी, तीन फुगे पाहिजे ना, मी दोन फुगे घेऊन जाईन तर मग भांडणं नाही होणार काय आमच्यामध्ये? हा त्या दोघीले देऊन देईन मी दोन फुगे आणि मी काय केलं मग? हो बरोबर आहे तू, आहे तुम्ही तिघ जण आहे, पण केस कमी आहे ना. जाय बरं पटकन घरी जाय आणि आईले केस मागून आण. हाय ना मी गावातच आहे. देऊन द्या ना काकाजी, देऊन द्या ना, अजून मला घरी पाठवता, केस नाही आहे ना माया घरी. आहे आहे, जाय आईले मागजो, आई देते केस काढून देते बरोबर. जाय तर तू घरी. काकाजी मले आजी ना केस दिले, आजी म्हणत होती तीन फुगे घेऊन येजो म्हणे, नाही तर तुले मारन म्हणे मी, आणि तुम्ही बी देत नाही मले. बरं तर एक काम कर, आजी जवळ जाय ना, आजीले सांग फुगेवाले काकाजी म्हणा दोन फुगे द्यायला तयार आहे म्हणा, अजून केस मागते म्हणा एका फुग्यासाठी. हा नाही तर दोन फुगे घेऊन जाय आणि अजून केस घेऊन ये आणि एक फुगा घेऊन जाय. नाही राहू द्या, देऊच नका तुम्ही मले, मी आजीलेच आणतो, तुम्ही देऊन नाही राहिले ना मी आजीलेच घेऊन येतो. बरं जाय आजीले घेऊन ये.
अरे अरे गण्याले फुगेच नाही भेटले, मला तरी दोन फुगे भेटले मस्त.
अं, बोल बाई, कोणत्या कलरचा बोलून देऊ?
अं, द्या ना काकाजी तुमच्या मतानं द्या, आणि चांगले कलर द्या, कलर तर सगळेच चांगले आहे, दोन दे जा.
अं, केस दाखव, अं, किती काय तर.
अं, घ्या ना काकाजी पाहून घ्या, लय मोठे केस आहे, कमी नाही आहे.
हाय गी दोन फुगे गिगी येते एवढ्या केसात. बरं देतो देतो दोन फुगे.
हो हो देऊन द्या. जमलं, आईनं म्हटलं होतं दोन फुगे मागजो, भेटले मला दोन फुगे. वा वा, आता मस्त केलं मी, एक फुगा फुटन तर एक फुगा राहील माझ्याजवळ. अरे वा मस्त दोन फुगे भेटले मला. आता घरी जातो ना आईले सांगतो, आई बी खुश होईल.
फुगे फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, कलर कलरचे फुगे, रंगीत रंगीत फुगे, फुगे घ्या फुगे, कलर कलरचे फुगे, केसावर फुगे.
काय झालं गण्या? हा काय झालं, काहून वापस आला तू? अन आजी आजी म्हणून राहिला.
केस पाय ना आजी, थोडेसे केस आहे आणि तीन चार घेऊन ये म्हणतो तू, देऊन नाही राहिला तो फुगेवाला. म्हणते जाय म्हणते घरी आणि आण म्हणते अजून आईले मागून.
अं, काय म्हणते, किती फुगे येते? हा एवढ्या केसात किती देतो म्हणते?
दोन घेऊन जाय म्हणे, मी ना आणले नाही दोन फुगे.
हा तर घेऊन येता, दोनच घेऊन येता, दोन म्हणे तर.
तूच तर म्हणत होती मग दोन आणशीन तर तुले मारन, तीन घेऊन ये तिघा जणासाठी. इकून बी बोलतं आणि तिकून बी बोलतं.
बरं बाबा, माहीच गलती आहे. हा थांब, थोडेसे केस पाहतो मी.
अ, पाय मग थोडेसे तीन चार फुगे नाही येत म्हणे, अजून थोडेसे घेऊन ये म्हणे याच्यात.
इथंच तर ठेवतो गड्या मी केस खोचून, दिसत बी नाही वेळेवर, आणि नाही तेव्हा इकडे तिकडे पडले राहते. एक पन्नी नाही तर डब्बा गिब्बा करा लागन केस ठेवाले, वेळेवर दांद्रा लागते. कुठं ठेवले? इथंच तर ठेवले होते ताराले खोचून. हा दिसले दिसले. गण्या घे आता हे केस, आता येते तीन चार येते आता एवढ्या केसात. पाच म्हणशीन तर पाचही दिन तुले. एवढ्या केसात तीन येते आणि तुझ्याजवळ आहे तेवढ्या केसात दोन येते. हा तर पाच म्हणजो आता काय.
मी नाही म्हणणार आजी पाच घेच, जेवढे दिन तेवढे घेऊन येईन मी, म्हणून पाहीन फक्त. दिन तर ठीक आहे, नाही तर तीन चार घेऊन येईन मग.
म्हणाले काय हाय, हा दिन तर आपलाच फायदा आहे ना, मग म्हणून पाहिजो.
बरं म्हणून पाहीन मी पाच.
हो म्हणून पाहिजो. घे धर मग केस,
आण दे.
जाय मग आता पटकन जाय आणि घेऊन ये, नाही तर चालला जाईन तिकडे फुगेवाला, रायशीन मग अजून चिमून.
दे ना रे दादा, दे ना मला फुगा. आईला नाव सांगत नाही तर मग तुला घेता नाही येत काय? गुलाबी कलरचा फुगा पाहिजे होता तर पहिलेच काऊन नाही घेतला मग तू ना? निळ्या कलरचा घे ना मग, मला गुलाबी पाहिजे, तू निळ्या कलरचा घे. मी ना माया फुगा आहे, मी ना आणला गुलाबी कलरचा, मला नाही पाहिजे तो निळा कलर, तूच घे. कायले आणला मग? तुला नाही आणता आलं काय? गुलाबी कलरचा फुगा मागायला काय झालता मग तुले? मी ना मला पाहिजे, दे म्हटलं ना, दे. दे ना रे, दे ना, दे ना लवकर. मी नाही देत, मी खेळतो. आई सांग ना याले, राजूले सांग ना, देत नाही माया फुगा. माया फुगा घेतला त्यानं, हिसकला माया हातातून. मला पाहिजे आई, माग ना याले, मार बरं, ऐकून नाही राहिला या, मार त्याले. काऊन रे, काऊन हिसकतो तिचा फुगा? दे ना तिले. हा राजू देऊन दे तिचा फुगा, देऊन दे बरं. जेव्हा आपण गोष्टी करायला बसा तेव्हाच यायचं काही ना काही येते. हा मंदा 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 गोष्टी नाही करू देत. दे रे तिचा फुगा, दे तिले. मी नाही आई, मला पाहिजे, हिचा फुगा मोठा आहे, माझा फुगा लहान आहे, मला नाही ह्याच फुगा पाहिजे. कायले घेतला मग लहान फुगा? हा तू नाही मोठाच फुगा मागायला पाहिजे होता. हा ब्ल्यू कलर पाहिजे, ब्ल्यू कलर पाहिजे ना, आता आला काय? हा पिंक वर. आई माग नाही आले नाही तर मी मारून देईन. बाबू ऐकायला येते? हा उठन गिटन ना चांगली झोड पण नाही आता. दे दादा मला माया फुगा दे, नाही ताई मारतेच मग तुला आता. माया फुगा कायले हिसकला तू ना? दे म्हटलं तर दे. बरं घे. आणि आता घेजो नको. हा फोडतोच ना मी तिचा फुगा, मला खेळू नाही देत तर सुईनं टोचतोच मी, नाही तर मग अगरबत्ती आणतो ना, अगरबत्तीनंच फोडतो. फोडून दाखव ना तू फुगा, फोडून दाखव. हा मी तुलेच फोडन ना मग चांगली, अगरबत्तीनं फोडतो आणि सुईनं फोडतो. हा तुलेच फोडून ठेवन मी, फोडून दाखव फक्त मला. लेकरं बी मोठे तंग करते. हा घरी राव तर चांगल्यानं राहू नाही देत. जाय बरं तू बाहेर जाय. हा आणि बाई तू घरात खेळ. हा आई मी घरात खेळतो, याले हाकल. आई मी टीव्ही
पाहतो. बरं जाय टीव्ही पाय, कार्टून लाव आणि कार्टून पाय. आणि बाई तू याच्याजवळ जाऊ नको नाही तर त्या फुगा गिगा फोडून देईन तो. नाही आई मी इथंच खेळतो. हो हो जाय रे होय तू अंदरच्या खोलीत होय बरं, नाही तर मी उठन गिटन ना तर मारून देईन मग, रडत बसीन मग घंटाभर. जातो ना आई, चाललो ना मी आता, अंदरच तर जाऊन राहिलो. जाय मग. अन तू कुठे चालली तिकडे बाहेर? हा तू कुठे चालली गावात? अ, कुठं नाही आई, मी इथंच बसतो आपल्या अंगणात. बरं इथंच केला, तिकडे जाऊ नको आता कुठं. नाही जात आई, मी इथंच खेळतो.
बाई चाल ना मग, नेऊन दे ना मले. हा चाल म्हटलं, याटोत बसून दे, चालली जातो ना मी बी सकाळ वकाय. हा पाण्या पावसाचं.
अं, आताच निघतो काय आत्या?
अं, काय करू मग बाई प्रीती, हा थांबून तर काही फायदा नाही, नाही तर थांबली असती. वनिताबाईचा फोन आला होता तर आठ एक दिवसानं सांगतो म्हणे, मग आठ दिवस इथं थांबणं नाही परवडत ना, तोपर्यंत तिकडे कामं गिमं होते घरचे.
हो अन काम गिम भेटन तर कामाला जाशील नाही काय?
नाही तर काय मग. आणि मी आली तेव्हापासून तू बी घरी घरी घरीच आहे. हा माया या ना तू बी रोज पडले. हा किती दिवसापासून तो घरीच आहे.
हा काय होते आत्या आता, तू काय नेहमी नेहमी येतो काय? किती दिवसाबाद आता आली, पडले तर पडू दे. अं, पाहिन ना आता मी बी होका गिका घेईन, उद्यापासून मी पाहा लागन. अं, चालली जाईन.
हो चालली जाजो. अं, चाल ना मग. हा बसून दे मला ऑटोत.
अं, थांब ना थोडीशी, शेवळ्या गिवळ्या अं, शेवळ्या पापड देतो, अं, घेऊन जाय.
राहू दे ना, काय देत कमी पडन ना. हा तू यास तर घरी दोन दोन लेकरं आहे, पाहिजे लेकरायले खावाले. हा माया घरी तर लेकरं नाही ना काही नाही, माया घरी कोण आहे खाणार?
हाय ना सूरज, सूरजले देजो.
हो आहे, पण तो बी खाते नाही खात, मनावर काम आहे त्याचं.
हं, तो नाही खाणार तर तू खाजो. हा थांब देतो तुला बांधून.
अं, दे मग, जास्त नको देऊ, अं, थोडे थोडे देऊन दे.
बरं देतो.
केसावर फुगे फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, रंगीत रंगीत फुगे, कलर कलरचे फुगे, केसावर फुगे, हिरवा घ्या, काळा घ्या, लाल घ्या, निळा घ्या, पिवळा घ्या, रंगीत रंगीत फुगे घ्या, केसावर फुगे.
बापरे, गण्यानं पाच पाच फुगे घेतले, माया फुगा तर फुटूनही गेला एक. मी बी जाऊन पाहतो घरी, आईले केस असन तर आईले अजून केस मागतो न अजून मी बी चार पाच घेतो. हो ना, गण्यानं पाच फुगे घेतले. अरे तर त्याच्या घरी चार जण आहे ना ते, परी आहे, लक्ष्मी आहे, गण्या आहे, लहान दादू आहे, चौघा जणाचे चार अन एक शिल्लकचा घेतला असन त्यानं, नाही तर मग गण्या दोन घेईन. हो तसंच काही असन, गण्या दोन फुगे घेईन.
पाय बरं बाबू, घरी गेला, घरून केस आणले तर झाला ना तुझ्याच फायदा झाला, नाही तर दोन फुगे येत होते तेवढ्या केसात. घरून किती मोठे केस आणले तू न? आजीनं दिले काकाजी, आजीले मागतले मी न केस, आजीले पाल लावले मी ना, आजीनं पाहिले अन दिले मग मले. अं, कितीक जण आहे तुम्ही घरी? चार जण आहे ना काकाजी आम्ही, दोन भाऊ दोन बहिणी, चार जण. अरे बापरे, मोठा परिवार आहे मग. हा आजी आहे, आजोबा आहे, चार अं, तुम्ही बहीण भाऊ आहे अन आई बाबा, नाही काय मोठा परिवार आहे मग तर. अं, माई आत्या बी आहे ना घरी. अच्छा आत्या बी आहे काय मग? हे आत्याची लेकर आहे काय घरी? हो आत्याची लेकर आहे ना, परी अन दादू, दोन लेकरं आत्याचे आणि आम्ही दोघं बहीण भाऊ. अच्छा असे चार जण बहीण भाऊ आहे का, चांगली गोष्ट आहे ना. म्हणूनच तू चार फुगे घेऊन राहिला नाही चौघा जणांसाठी.
हो हो बरं जाय मग, घेऊन जाय आणि दे मग एक एक फुगा सगळेले. हो काकाजी. केसावर फुगे, फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, रंगीत रंगीत फुगे, कलर कलरचे फुगे घ्या घ्या, गुलाबी घ्या, पिवळा घ्या, निळा घ्या, जांभळा घ्या, घ्या घ्या केसावर फुगे. केसावर फुगे, फुगे घ्या फुगे, कलर कलरचे फुगे, रंगीत रंगीत फुगे, हिरवा घ्या, निळा घ्या, पिवळा घ्या, जांभळा घ्या, लाल घ्या, घ्या घ्या केसावर फुगे, रंगीत रंगीत फुगे, कलर कलरचे फुगे, केसावर फुगे घ्या घ्या केसावर फुगे. केसावर फुगे, फुगे घ्या फुगे, कलर कलरचे फुगे, हिरवा घ्या, पिवळा घ्या, निळा घ्या, जांभळा घ्या, घ्या घ्या केसावर फुगे, कलर कलरचे फुगे, रंगीत फुगे, केसावर फुगे.
ह्या गण्या कुठं गेला गड्या? फुगे आणतो आजी, फुगे आणतो आजी. हा फुगे गिगे घेतला असन आणि लागला असन इकडेच खेळाले गावात. अ गण्या, गण्या तू इथं काय करून राहिला? हा फुगे घ्यायला पाठवलं तुले तर इकडेच खेळून राहिला काय फुगे घेऊन? हा घरी चालणं, दे ना त्याले एक एक फुगा दोघीले.
अव मै आजी आलो ना मी घरून, घरी तर गेलो होतो, तूच तर घरी नाही होती. हा तूच घुमत राहतं गावात अन मले म्हणतो गण्या घुमते गण्या घुमते. घरून आलो ना मी, दिला ना दोघीले एक एक फुगा.
काय बोलतो, गेला होता तो?
नाही तर काय मग आजी, नाही तर आईले फोन लावून विचारून घे गेलो होतो का नाही तर, नाही तर जाऊन पाहिजे तू आता घरी.
अमाय बाई, मी ह्या रस्त्यानं आली असन आणि इकून गेला असन तू खालच्या रस्त्यानं.
नाही तर काय मग, आलो होतो ना मी घरी, घेतले ना पाच फुगे घेतले आजी. तू म्हणत होती ना पाच येते तर पाचच आले तेवढ्या केसात.
हा काय चांगला आहे ना मग. हा तर तू तीन तीन फुगे घेऊन आला काय मग?
हा आजी, मी तीन तीन खेलन, त्याला एक एकच दिलं मी ना.
बरं खेळ खेळ. अं, कुठं प्रीती, कुठं चालली?
अं, कुठं नाही काकू, आत्या चालली गावाले तर आली इकडे आत्याले सोडाले. ऑटो गिटो येईन तर बसून देईन म्हटलं ऑटो मध्ये.
अच्छा अच्छा, चालली आहे उषाबाई?
हो जातो ना आता, लय दिवस झाले इकडेच इकडे आहे, आता आठ एक दिवस झाले असन जवळपास. जातो म्हटलं आता, तिकडेही पाहा लागते ना.
अं, हो हो तिकडे पाहा लागते ना. अं, ये जा मग.
अं, पाहीन ना आता, फोन आल्यावर समजतेच आपल्याला या लागते का नाही या लागत. फोन तर आला पाहिजे म्हणा, आला पाहिजेच म्हणतो मी तर.
हो आला पाहिजे, नाही तर काय मग, फोन तर आलाच पाहिजे.
हो नाही तर काय.
आत्या ऑटो येऊन राहिला तिकडून, देऊ काय ऑटोवाल्याले हात?
दे ना दे, जागा असन तर चालली जातो मी इथं थांबल्यापेक्षा. हा जागा असन तर चाललीच जातो इथं बसल्यापेक्षा.
बरं देतो ना ऑटोवाल्याला हात देतो आणि चालली जा.
केसावर फुगे, फुगे घ्या फुगे, कलर कलरचे फुगे, केसावर फुगे, हिरवा घ्या, निळा घ्या, जांभळा घ्या, पिवळा घ्या, घ्या घ्या कलर कलरचे फुगे घ्या.
अन चला मग मित्रांनो, झालं बा माय पाहून पण, आता मी जातो गावाले. आता आठ एक दिवसानं माहीत होईन आपल्याला फोन येते नाही येत पोरीवाल्याचा. जर फोन आला तर जाऊ मग पोरगी पावाले.
चला मग सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलने आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात सायंकाळी साडेसात वाजता. धन्यवाद.